आज आम्ही सरकारला संघटनाच्या माध्यमातून वेळोवेळी पत्रव्यवहार करून या स्थानिक डिपार्टमेंट दुर्लक्ष करत आहे. कारण एवढे शहादा तालुक्यातील रस्ते खराब आहे, त्या रस्त्यांच्या पूर्ण निकृष्ट दर्जाचे काम झालेलं आहे आणि जे काही अपूर्ण रस्ते आहेत ते सुद्धा पूर्ण करत नाही. मोठमोठे ढिगारे टाकून पडलेले आहे काही रस्त्यांवरती. जसं की आज दरा ते दरा फाटा ते दरा हा रस्ता पूर्ण झाला आहे, परंतु पूर्ण निकृष्ट दर्जाचे काम झालेले आहे. फत्तेपूर ते कुसुमवाडा हे पण एकदम निकृष्ट दर्जाचे काम झालेले आहे. तुमचे जे अपूर्ण रस्ते आहेत, च टवळाई ते मसावत, मसावत ते सुलतानपूर, सुलवाडा ते टवळाई व कालापाणी ते हेगलापाणी, आज एवढा शासन निधी उपलब्ध करून देतो आहे, तरीही या अधिकारी व ठेकेदार मिलीभगत करून परस्पर बिळं हडप करत आहे करतायत. म्हणून याच्यावरती कठोर कारवाई व्हायला पाहिजे आणि जे टक्केवारीने चालत आहेत हे कुठेतरी बंद व्हायला पाहिजे. कारण हे ठेकेदार चौकशी नाही व्हायला पाहिजे असं करून परस्पर ठेके अधिकाऱ्यांना पॅकेटं देत आहेत, टेबला खालून पॅकेटं देत आहेत, तरीही आज शासन यांच्यावरती दुर्लक्ष करतायत. कारण पूर्ण हुकुमशाहीसारखं चालू आहे. कुठेतरी हे थांबायला पाहिजे. आम्ही भारत आदिवासी संविधान सेना व बिरसा फायटर हे एकवीस फेब्रुवारीला इथं एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करणार आहे. जर नाही यांच्यावरती कारवाई होणार तर आम्ही येणाऱ्या काही दिवसात याच्यापेक्षा भयानक असे आंदोलन करणार आहे. याला शासन प्रशासन जबाबदार राहील. सुव्यवस्थाला काही बिघडलं त्याला जबाबदार पूर्ण शासन प्रशासन राहील. म्हणून एकवीस तारखेला आम्ही सर्व समाज बांधवांना विनंती करतो की आम्हाला पाठिंबा द्या. आम्ही हक्कासाठी लढतोय. जोहार, जय आदिवासी.